नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी आपण जवस घेतलेली आहे. जवस ही शरीरासाठी अतिशय उपयुक्त अशी आहे, त्यामुळे आपल्याला जवसापासून पदार्थ बनवायचे अगदी नेहमीप्रमाणेच आहे, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलं तर अगदी खमंगच पदार्थ बनून तयार होतो. आता ह्या ठिकाणी आपण अशी एक चाळणी घेतली आहे, खाली एक टोपलं ठेवलं आहे, त्यावरती आपल्याला जवस टाकून द्यायचं आहे. 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. जे काही धूळ वगैरे असेल, धुळीपेक्षा सुद्धा आपल्याला धुल्यानंतर जी चव येते ते अगदी छान येते, त्यामुळे आपल्याला धुवूनच घ्यायचं आहे. असं वाटेल की धुल्यानंतर चिकट होईल आणि चिकटून बसतील, एकमेकांना चिकटून बसतात, पण नक्कीच ते पुढे जाऊन खुले होतात. चला तर ह्या ठिकाणी आता आपण कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण धुवलेली जवस जी आहे ती आता टाकलेली आहे आणि गॅस मिडियम ठेवून आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे आणि व्यवस्थित आपण ह्या ठिकाणी आता भाजून घेणार आहोत. भाजते वेळेस आपल्याला सुरुवातीला आपण थोडंसं गॅस फुल केलेला आहे आणि जसं जसं भाजत येईल तसं आपल्याला थोडासा गॅस कमी करायचा आहे. आता ह्या ठिकाणी थोडंसं आपली जवस जी आहे ती खुली व्हायला सुरुवात झालेली आहे. खुली व्हायला सुरुवात झाली की आपण ह्या ठिकाणी थोडासा गॅस आता मीडियम ठेवला आहे, कारण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे आपला गॅस मीडियम ठेवूनच भाजून घ्यायचं आहे. जर फुल करून भाजलं तर वरतून भाजल्यानंतर कच्चे राहतील, त्यामुळे आपण गॅस मीडियम ठेवून भाजून घेतलेला आहे. जवसाची चटणी तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतोच, पण अगदी साधी सोपी पद्धत आहे, सहज कोणालाही ही चटणी बनवता येते आणि भाकरीसोबत खाण्यासाठी दही टाकून अगदी छान लागते. नक्की ट्राय करून पहा आणि सर्वांनाच आवडते. एक वेळेस तर नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनल नवीन असेल प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. आता ह्या ठिकाणी जवस थोडंसं आपलं भाजत आलेलं आहे, आणखीन आपल्याला 2 ते 3 मिनिट लागणार आहेत. ह्या ठिकाणी जवस कसं भाजलं हे जर आपल्याला पाहायचं असेल तर जवस भाजल्यानंतर चटचट आवाज येतो आणि जवस जी आहे ती चांगली फुटते आणि उडायला सुरुवात होते. त्यावेळेस समजायचं की जवस जी आहे ती आपली चांगली भाजलेली आहे. आता ह्या ठिकाणी जवस पूर्ण खुल्ली झालेली आहे, थोडा थोडा आता चटचट आवाज यायला सुद्धा सुरुवात झालेला आहे आणि अगदी छान लाह्यासारखी फुटून खमंग ही जवस भाजली जाते. आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त ही जवसाची चटणी असते. शेंगदाण्याच्या चटणीपेक्षा सुद्धा हेल्दी जर तुम्हाला पौष्टिक चटणी खायची असेल तुम्ही नक्की जवसाची चटणी खावा. अशा पद्धतीने जर जवस आपण भाजून भरणीत भरून ठेवलं तर जेवल्यानंतर एक चमचा खाण्यासाठी सुद्धा ती छान पर्याय आहे, किंवा तुम्ही सोपमध्ये सुद्धा मिक्स करून ठेवू शकता आणि जेवल्यानंतर एक चमचा खाण्यासाठी सुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी जवस चांगल्या पद्धतीने आपली ही भाजलेली आहे आणि छान घरभर असा वास सुद्धा पसरलेला आहे. अगदी खमंग आपली जवस भाजून झालेली आहे. आता ही जी जवस आहे ती आपण साईडला काढून घेणार आहोत. थोडंसं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊन थंड करायचे.
भाजलेल्या सोपमध्ये मिक्स करून ठेवलं तर खाण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी ही जवस आहे.
तर अशा पद्धतीने आपण जवस जे ते काढून घेतलेले आहे. नंतर आपल्याला दुसरे काही जिन्नस जे आहेत ते सुद्धा भाजून घ्यायचे. ह्या ठिकाणी चवीसाठी मी थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत, नाही टाकलं तरी सुद्धा चालते, पण लहान मुलांसाठी बनवत आहोत त्यामुळे थोडेसे टाकलेले आहेत. 2 लसणाचे आपण ह्या ठिकाणी लहान आकारातले गड्डे घेतले होते ते सुद्धा सोलून घेतलेत आणि आपण थोडेसे खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत आणि 1 चमचा इतके जिरे आपल्याला सर्व एकदमच भाजून घ्यायचं आहे. वेगवेगळे भाजले तरी सुद्धा चालते, पण अगदी कमी प्रमाणात घेतल्यामुळे आपण एकदमच भाजून ह्या ठिकाणी घेत आहोत.
गॅस मीडियम ठेवून आपल्याला अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. आता या ठिकाणी भाजून झाल्यानंतर आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि 5 मिनिटाकरता ठेवले. तुम्हाला दाखवते, जवस अगदी छान फुटलेली आहे, लाह्यासारखी जवस जी आहे ती आपली छान तयार झालेली आहे. आता सर्व जिन्नस जे आहेत आपले थंड झालेले आहेत. आणखीन आपल्याला दोन पदार्थ घ्यायचे, जे की लाल तिखट घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आता ह्या ठिकाणी मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपण भाजून घेतलेले जिन्नस सर्व टाकून द्यायचे. जर तुम्हाला कढीपत्ता हवा असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही कढीपत्ता टाकला तरीसुद्धा चालतो. लाल तिखट टाकून घेतलेलं आणि मीठ टाकून घ्यायचं आणि छान दरदरीत आपण ह्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. जसं की नेहमी आपण चटणी वाटतो त्या पद्धतीनं ह्या ठिकाणी आपण चटणी वाटून घेतलेली आहे आणि खमंग असा वास येत आहे. दह्यासोबत खाण्यासाठी आणि भाकरीसोबत घेतली तर भन्नाट आपलं जेवण तयार होतं, भाजीसुद्धा लागत नाही. एक वेळेस अशा पद्धतीने चटणी नक्की ट्राय करून पहा. आता चटणी तर बनवून तयार झाली आहे, आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर एखाद्या आपण डब्यामध्ये हे झाकण लावून ठेवणार आहोत, जे की एक महिनाकरता सुद्धा ही चटणी अशीच राहते, काहीच होत नाही. अगदी छान चविष्ट ही चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही चटणी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.